नमस्कार. आता भूमीने रागिणीचं खरं सत्य हे आकाश समोर आणलेलं असतं. आकाशने आता रागिणीच्याच तोंडून ऐकलेलं असतं की रागिणीनेच आ- अभिजितचा खून केलेला आहे. त्यामुळे आकाश हादरलेला असतो. हादरलेला आकाश आता म्हणतो, रागिणी आत्या, तू तू असं निर्दयी कधी वागू शकतेस असं मी कधीच विचार केला नव्हता, पण तू असं वागलेली आहेस. आता तू तुझ्या तोंडाने हे कबूल केलेलं आहेस, त्यामुळे आता तुला ह्या घरात थारा नाही. आता तुझी तरवांगी मी जेलमध्येच करणार आणि त्याची पूर्णपणे सोय करणार. हे ऐकल्यावर रागिणी हादरते. आता रागिणीला कळून चुकलेलं असतं, कारण आकाशच तिच्या बाजूने असतो. आकाशशिवाय तिला घरात कोणीही साथ देणारं नसतं. त्यामुळे रागिणी म्हणते, जर आकाश माझ्या विरोधात असेल तर मला घरात वाचवणारं कोणी नाही, इथे राहण्यात काही अर्थ नाही. आता रागिणी तिथे तिथून पळून जाते. रागिणी तिथून पळत असते. आकाश म्हणत असतो, थांब आत्या थांब, तू अशी पळू नाही शकत. पण रागिणी पळत असते. आता आकाश म्हणतो, आता तर तू पळून जाशील, पण एक गोष्ट लक्षात घे, तू जास्त दिवस पळून जाऊन जाऊ शकत नाहीस, तुला लवकरात लवकर शिक्षाही होणारच. आता इकडे आकाश घरी आलेला असतो. घरी आलेला आकाश हा थोडा बिथरलेला दिसतो. आजी म्हणते, काय झालं आकाश? त्यावर आकाश काहीच बोलत नाही. भूमीला आजी विचारते, अगं भूमी काय झालं, मला कोणी सांगेल का? त्यावर आता भूमी सांगू लागते. सगळं सांग सांगितल्यावर आजी हादरते. आजी म्हणते, काय, ही रागिणी नक्कीच माझी लेक नाही, माझी लेक असं वागणं शक्यच नाही, ही रागिणी नक्कीच काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे. आता आजीला काय बोलायचं तेच कळत नसतं, कारण आजीला हे पटतच नसतं की रागिणीने स्वतःच्याच मुलाचा खून केला आहे. पण आता आकाशला माहिती असल्यामुळे आजीचा सुद्धा नाईलाज झालेला असतो. आता आकाश सारखा सारखा तोच विचार करत असतो. आता आकाश पोलिसांना सगळी खबर देतो आणि म्हणतो, रागिणीला पट प- लवकरात लवकर पकडा तुम्ही. आता पोलीस सुद्धा रागिणीला पकडण्यासाठी प्रयत्न करत असतात. आता काही जुन्या वस्तू आकाशला हव्या असतात. जुन्या वस्तू आणण्यासाठी आकाश स्टोरेज रूममध्ये जातो. स्टोर रूममध्ये जाऊन बघतो. बघतो तर एका कोपऱ्यात गपचूप लपून कोणीतरी बसलेलं असतं. आकाश म्हणतो, कोण आहे तिकडे? आकाशचा आवाज ऐकून लपलेला माणूस आणखीनच कोपऱ्यात लपण्याचा प्रयत्न करतो. आकाश म्हणतो, कोण आहे तिकडे, बाहेर ये लवकर. पण तो माणूस काही बाहेर येत नसतो. आकाश म्हणतो, कोण आहे? अरे असं स्टोर रूममध्ये कोण लपलंय? आता शेवटी कोण पुढे येत नाही म्हणून आकाश पुढे जाऊन बघतो. बघतो तर त्याला मोठा धक्काच बसतो, कारण लपलेला माणूस दुसरा तिसरा कोण नसून तो रागिणीचा मुलगा अभिजित असतो. अभिजितला बघून आकाश हादरतो. आकाश म्हणतो, अभिजित तू?
अभिजित, तू तर मेला होतास ना, तुला रागिणी आत्याने मारलं ना? त्यावर अभिजित म्हणतो, होय, मला आईनेच मारलं, पण आकाश त्यातून सुद्धा मी वाचलो. मला वाचवणारा माणूस दुसरा होता. आणि काय सांगू तुला, आता मी इथे लपून बसलो होतो, पण हे आईला सुद्धा माहिती नाही. ते ऐकल्यावर आता आकाश खुश झालेला असतो. आकाश म्हणतो, मग तुला इथे लपून बसण्याची काय गरज आहे, चल चल घरामध्ये चल. आता आकाश अभिजितला घरात घेऊन आलेला असतो. अभिजितला घरात बसून बघून सगळेच हादरलेले असतात. आता सगळ्यांना कळत नसतं की हा अभिजित कसा काय आला. सगळेच विचारात पडलेले असतात. आकाश म्हणतो, काही काळजी करू नका, अभिजित आलेला आहे ना, मग आता आपण सगळं काही व्यवस्थित करू. आता आकाश नक्की काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.